वेट खूप जास्त वाढल्यामुळं आता माझं डायटिंग सुरू आहे, म्हणून ज्यूसचं भांडं आणलं होतं, म्हणजे सुरू करणार आहे, आणखी केली नाही आहे आजपासून. पण आज सकाळी पण चहा आणि खारी खाल्ली मी, सो उद्यापासून. नंतर मी आवरत होते, कारण व्हिडिओ काढण्यासाठी पोरं आले होते, म्हणजे आमची टीम आहे. तर म्हणजे आम्ही बाकीचे व्हिडिओ तर असेच आम्ही आमचे काढतो, पण एक चॅनल आहे त्याच्यासाठी व्हिडिओ आम्ही असंच काढतो. एक लेडीज आणतो बाहेरची आणि असेच कॉमेडी टाईप असतात किंवा असेच असतात भांडणं हे ते. तर ते व्हिडिओसाठी आले होते, तर माझं आवरायला सुरू होतं. मी काही नसते त्या व्हिडिओमध्ये, पण तरी पण काम वगैरे सगळं आवरू लागत होते आणि मी माझं आवरायला सुरू केलं होतं, कारण मला माझे पण व्हिडिओज काढायचे होते. चव्हाण साहेब इकडं बसले होते आणि ते पोरं तिकडं व्हिडिओ काढायला गेले होते. बघू शकता त्यांच्या तिकडे दारामध्ये गाड्या लागलेल्या होत्या. शिवांश तर इकडे खेळायला सुरू होतं, त्याची आंघोळ वगैरे झाली होती. जे रॅक आणलं होतं ते धुवून वगैरे त्याच्यावर आता पडदे ते हातरून आमचे भांडे लावायला सुरू होते, कारण सगळं काढलं होतं.
पहिलं रॅक बाहेरच काढलं होतं, तर सगळे भांडे ते खाली होते. तर मम्मी.